हे फक्त राजकारण डोळ्यासमोर ठेवून केलं गेलं होतं का आणि याला कोणी पाठीशी घालतंय का किंवा कुणाच्या सांगण्यावरून हे केलं जात आहे?
ते दुसऱ्याच्या सांगण्यावर करते, ते सुपारी बाजू आहेत. आता जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे एक ह्याच्या आधी कुणाच्या सत्तेत होते, कुणाच्या ह्याच्यावर सभापती होते? सभापती होते ना ते. ताईसाहेब ज्यावेळेस भाजपचं होतं त्यावेळेस सभापती होते ना ते. कुणाच्या जीवावर मोठे झाले? त्यांच्या भावाची गुत्तेदारी ताईसाहेबांच्या जीवावर चाललेली.
पण आता काल पत्रकार परिषद घेतली त्यांनी, कुठं कोण्या पक्षाचे? त्यांना विचारा ना तुम्ही कोण्या पक्षाचे?
कोण्या पक्षाचे? सांगा ना. अहो, त्यांच्या नेत्यावर आरोप केले शिवसेनेच्या हल्ली, त्याच्याबद्दल काय आंदोलन केलेलं आहे यांनी?
कुणाचा लागलेला आहे त्यांना?
जीप कापायची तरी हे केली ना ते गायकवाड आमदारांनी, त्याच्यावर काय आंदोलन केलं का? यांची पक्षावर निष्ठा आहे का कशावर निष्ठा आहे?
आणि सांस्कृतिक कार्यक्रम परळीमध्ये घेणं गैर आहे का? ह्या देशातले कोणतेही महापुरुष असतील किंवा कुठले खेळाडू असतील, कलाकार असतील, ते परळीत आणणं आणि जनतेला दाखवणं हे चूक आहे का? म्हणजे परळीच्या जनतेचे सुदैवाने.
आबा, हे झालं परळी विधानसभा मतदारसंघात. मात्र राज्यातल्या काही नेत्यांकडनं जाणीवपूर्वक धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जात आहे का, असं काय वाटतंय का तुम्हाला?
ऍक्टिव्ह माणसाला होतच असतं ना.
कारण की त्याच्या पत्रकार परिषदेच्या 2 दिवसापूर्वीच काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी पवारांची भेट घेतली होती.
त्यांच्या सांगण्यावरच चाललेलं आहे. फक्त धनंजय मुंडेला संपवायचे प्रयत्न आहे, बाकी काय नाही दुसऱ्या गोष्टी.
राष्ट्रवादी काँग्रेसचा या पहिल्या
ही बारामतीची सुपारी आहे का?
हो, 100% बारामती.
राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले तीन जे नेते आहेत, आदरणीय दादा, आदरणीय तटकरे साहेब आणि धनंजय मुंडे साहेब, हे आपल्या कसं असतंय, आपल्यातलाच माणूस जर मोठा व्हायला तर आपलेच पाय ओढत असतात. ह्यांच्या सभेसाठी आज 288 मतदारसंघामध्ये जवळपास 200 मतदारसंघात डिमांड आहे. भाजपचं आहे, सेनेचं आहे आणि आमच्या पक्षाचं आहेच आहे. एक चांगला वक्ता आणि युवकामध्ये एक क्रेज असलेला नेता धनंजय मुंडे साहेब आहेत. आणि मग जळायला लोक बाहेरचे कशाला येतील? आपल्यातलेच आहेत ना. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा विरोधक काय बाहेरचे होते का? घरातलेच होते ना. तोच प्रकार आहे. 300 वर्षानंतर सुद्धा हेच चालू आहे ना आपल्या राज्यात म्हणा, देशात म्हणा.
ते सगळे असंतुष्ट आत्मे आहेत. त्यांना कुठंच सक्सेस झाले नाही. तर त्यांना वाटतंय की नामदार धनंजय मुंडे साहेबांवर टीका केली की आपल्याला प्रसिद्धी मिळते आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्यांनी ते घातलेला कालचा पत्रकार परिषद घेऊन चंग मांडलाय त्यांनी.
आता कालच्या पत्रकार परिषदेमध्ये इकिरी नावानं बोलणं, पाय घसरून बोलणं, आम्ही काय सांगितलं की आम्ही आमची जीभ विटाळणार नाही, कारण ज्या पक्षातून, ज्या विचारातून, ज्या नेतृत्वाबरोबर काम करतो, सुसंस्कृत लोक आहेत. उगाच कुणाला तरी शिवाय, आम्ही नाव घेतलं का कुणाचं? नाव घेतलं नाही. पण जे जीभ घसरून बोलले त्यांनी आता इथून पुढे लक्षात ठेवावं की हे खपवून घेतलं जाणार नाही. कारण शिवाय आपण सगळे एकाच गावातले आहेत ना. तुम्हाला 4 येते 8, मला येतात 8, त्यांना येतात.
म्हणून असं करू नका, तुम्ही लोकशाही मार्गाने जा, बिलकुल विरोध करा, तुमचं स्वागत आहे, विरोधकांचं स्वागत. तुम्ही प्रचाराहून आमची सभा घेऊन आल्यानंतर आमच्याकडे या, कधी वाटत भेट जाईल आम्ही तुम्हाला चहा पाजू, जीव घालू, तुम्ही तुमचं आपण लोकशाही मार्गाने चला ना. आम्ही असं कधीही दर्जा घसरून बोलणार नाहीत, कारण काम एक काम, आमची जात काम, आमचा धर्म काम, आमचं सगळं काही काम जनतेशी बांधिलकी, हेच आमचं उद्दिष्ट, हेच राजकारणाचं उद्दिष्ट आहे आमचं.
शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे 23 तारखेला ते मोर्चा काढते. त्या मोर्चाकडे कसं बघता तुम्ही?
नाही, मोर्चा काढायचं तर लोकांचं काढावं, ट्रॅक्टरचं बैलगाड्याचं काय किरायाने भेटते ते लोकांचं काढा बरोबर. तुमचं काय अस्तित्व आहे तिथं कळलं.
हा,
जनतेचा मोर्चा.
जनतेचा मोर्चा काढा, काय ट्रॅक्टराला बैलगाड्याला अनुदान पाहिजे का? मोर्चा काढा, लोकांच्या काढा, ट्रॅक्टर बैलगाड्या किरायाने भेटतात.
आबा, कालच्या पत्रकार परिषदेत असंही सांगण्यात आलं की बाजूच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळतो परभणीमध्ये आणि Beed जिल्ह्याला का मिळत नाही? की जे बीडचे कृषी मंत्री आहेत तर त्या बीडलाच पीक विमा मिळत नाही, शेजारच्या जिल्ह्याला देखील मिळत नाही.
लोकसभेमध्ये सरकार नसताना जी काही याद्या झाल्या, सरकार अस्तित्वात नसताना जी काही याद्या झाल्या, धनंजय मुंडे साहेब काय म्हणले, ही जर यादी आपण जर डकवली तर ही ती परमनंट झाली असं समजलं जाईल. तर त्याच्यामध्ये सुद्धा या 8 दिवसात याच्यात मी लिहिलेलं आहे, त्याच्यासाठीच आम्ही म्हणलं ना, हा प्रश्न काही तुम्ही तुमच्या गच्चीहून आम्ही आमच्या गच्चीहून शिवीगाळ केल्यासारखा आहे विरोधकाला सांगितलं, तुम्ही या चर्चेला समोर बसा ना. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर अभ्यासू प्रवृत्तीनं तुमचा सन्मान राखून आणि तुमचं सगळं निरासन करून दिलं जाईल ना. या पुस्तिकाच काढली, तुम्ही बघा साहेब.
इतकंच नाही, त्यांना विरोध कुठं करावा हे सुद्धा कळत नाही. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये जे त्यांच्यामध्ये एक सहभागी असणारे आपल्या देवळ कमिटीचे सचिव त्यांनी काय श्रावण महिन्यामध्ये वैद्यनाथ मंदिरामध्ये सजावट नाथ प्रतिष्ठानच्या वतीने केले जाते, कुठेही नाव टाकले जात नाही.
या
पण मंदिरात सध्या भक्तिभावनेनं कुणीही जाऊन मंदिरामध्ये देवाला फुलं होऊ शकते, तिथं सजावट करू शकते. तिथं त्यांना सजावट करण्यासाठी विरोध केला आणि त्यासाठी गेल्या वर्षी सजावट केलेला त्या ठिकाणी आम्हाला तिथं पुरावे द्यावे लागले आणि मग त्याच्यानंतर त्यांनी तिथं मंदिरामध्ये सजावट करण्यासाठी परवानगी दिली.
नानाला खुर्ची या इकडं इकडून या.
गेल्या अनेक वर्षापासून देवळ कमिटीमध्ये सजावट केल्या जाते, मात्र ह्या श्रावण महिन्यामध्ये हे विनाकारण त्या ठिकाणी विरोध करण्यात आला.
इथले पत्रकार विचारा ना, देवळ कमिटीमध्ये काय चालतंय काय नाही चालत. हुकुमशाही चालती, चाव्या कुठं असत्यात? सरावर बाहेर दिवशी खिशात असत्यात. म्हणजे कुणाला मधीच वाढायचं, कुणाला लाईच वाढायचं, एवढा कारभार चालू आहे.
2018-19 मध्ये परळीतल्या काही महसूल मंडळामध्ये पीक विमा मिळाला नव्हता. त्या प्रश्नावर स्वतः धनंजय मुंडे यांनी आवाज उठवला होता. परंतु ते ज्यावेळेस कृषी मंत्री झाले त्यावेळेस सुद्धा त्या प्रश्नाचा त्यांना विसर पडला आणि ते पीक विमा मिळाला नाही असा आरोप त्यांनी परवा पत्रकार परिषदेत केला. धर्मापुरी सर्कल आणि अजून कुठलं तरी एक 2-3 सर्कल
हा मग सांग.
धर्मापुरी मिळाला होता, उजनी गणातला विषय होता,
आहेत. म्हणजे हा ज्या प्रश्नावर त्यांनीच आवाज
उजनी आणि
उजनी गणातला विषय होता.
हा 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 हा
पट्टेवड गाव होता, दोन गाव होते.
ते पावसाची आणेवारी जी होती तलाठी सज्जावरची ती कमी दाखवली होती,
पण त्याला भेटला ना साहेब, त्याला युवा त्याचे पुरावे सहित देत होता आम्ही तुम्हाला.
हा बरं तेच.
हो, भेटला त्याला युवा.
लेट झालता ते पावसाची आणेवारी.
त्याने ते डिक्लेअर केलंय साहेब, ते दोन्ही बी डिक्लेअर केले ते, धर्मापुरी आणि पट्टीवडगाव.
हो.
2023 म्हणलात ना तुम्ही?
18, 19. गुन्हे दाखल केले. बोला आणखी काय?
पीक विम्याच्या संदर्भात जे गुन्हे दाखल झाले 16 जणांवर, त्याला आपण पाठीशी घालतात असा एक आरोप आहे.
आमचा काहीच संबंध नाही. पीक विमा दाखल करणार याद्या देतो तुम्हाला, कुणाचे लोक आहेत, कुठून भरलेत, हे लोक टॅली करा, कुणाचे आहेत? एक टोळी त्या पीक विम्यामध्ये.
त्याच्यात करा गुन्हे दाखल.
गुन्हे दाखल करा ना, गुन्हे दाखल झालेलेच आहेत त्याच्यात, अटक करा.
गुन्हे दाखल झालेले आहेत. परळीतले सुद्धा काही दोघं तिघ जण आहेत आणि त्याच्यानंतर त्या जे ग्रामीण भागात होते ते सुद्धा पकडलेले आहेत आणि त्यांनी सजा सुद्धा काटून आलेले आहेत.
हो, जेलमधून आले.
जेलमधून आलेले.
जेलमधून जाऊन आले.
काही ॲब्सकॉन्ड आहेत, फरार आहेत त्याच्यातले काही दोन.
आम्ही देवळ कमिटीचा देवाचा विषय म्हणून आम्ही काही करत होता, दाराला आम्ही 10 वेळेस गपची बसविलेले.
माझे
देतील ते पुरावे काय आहेत देवळ कमिटीचे काय ते. आम्हाला देवाच्या ठिकाणी राजकारण करायचं नव्हतं, पण आता ते उतरायले तर राजकारण करू आम्ही, त्याच्यात काय विषय आहे? नानाकडे सगळे.
नाही, पण ऐका ना, सगळ्या भ्रष्टाचाराचे 4-4 वर्ष दिलेले पुरावे, तिथले पहिले पितळाचे भांडे, तिथले तिथले दागदागिने, मोठमोठ्या घंट्या, जे आलेले आरोप आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रारी आहे, साहेबांना सुद्धा हे आपले साहेब पालकमंत्री म्हणून त्यांना सुद्धा दिलेत, मुख्यमंत्र्यांना सुद्धा दिलेले आहेत. अहो, ह्यांचे कुठलेही शेतीविषयी ह्यांना कुठली माहिती नसताना ह्यांचे लेकरं परदेशामध्ये मंदिरच्या पैशावर शिकायला जातात. तुम्ही बघा, त्यांचे अकाउंट चेक करा, कुठून कुठून परदेशामध्ये पैसे जातात, ह्याच्यावर कुणी लक्ष देणार आहे का नाही? प्रत्येक वेळेस राजकारण आलं इकडलं तिकडलं थोडं चावमेव करायचं आणि पैसे दाबायचे आणि घरी बसायचं. आमच्यासारखे लोक रात्रंदिवस लोकांच्या जे सेवेमध्ये असतो आणि इलेक्शन आलं की कुत्र्याच्या छत्र्या उघडल्या आणि 5-25 जणांनी उगवायचं आणि प्रत्येक पुन्हा इथंच येऊन ताटाखाली बसायचं. ही लय मोठी शोकांतिका आहे. आणि जे खरं काम करतंय ते तर बाजूलाच पडत राहतात आणि हे पुन्हा सगळ्या समोरासमोर मिरवत येतं. माझी सगळ्यात मोठी एक हे की मी उपोषणाचा तर मी इशारा दिलेलाच आहे, कोण्या क्षणी काही बी मध्यंतरी माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून मी थांबलो होतो, आता माझी तब्येत चांगली आहे. परत मी सुद्धा काल मी परत पत्र लेखी मागचे 10 वेळेसचे पुरावे आणि पोलीस स्टेशनला दिलेल्या कारवाया, कलेक्टर ऑफिसला दिलेल्या याच्यावर मी परत उपोषणाला बसणार आहे की ह्या संदर्भामध्ये आधी चौकशी करा, आधी मंदिर मग गाव. कारभार करणारे जे मंदिरमध्ये कारभार करतात, हजारो कोटी रुपये इथून परदेशात मुलांना शिक्षणासाठी जाते. मंदिरचे पत्र आपल्या शेतामध्ये झोपडे आणि पुढं गाड्याला राहायला घरं, मंदिरचे पत्राचे नाव सुद्धा मी तुम्हाला प्रूफ सहित दाखवतो. असले कारभार करणारे, दारूच्या पैशावर माच करणारे हे लोक आहेत. त्यांच्याकडे देशी दारूचे लायसन आहेत. अनधिकृतरित्या देशी दारूचे आजूबाजूला ढाबे करून त्यांना अनधिकृतरित्या दारू, देशी दारूचे डबल पैशाने विक्री करतात. बंद असले की गावाच्या बाहेर जाऊन ती दारूचं सर्रास विक्री होते. आज 3 दिवस झालं गणपतीच्या ह्याच्यात 3 दिवस झालं दारू बंद आहे. देशी दारू सगळे सर्रास आजूबाजूच्या खेड्याला पुरवठा करून त्यांचे ते सगळे पोचलेले लोक ते विकतात धाबे फेबे करून.
आबा, काल एक भाजपची इथे शहराची एक बैठक झाली. त्या बैठकीत असा सांगण्यात येतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते तटस्थ भूमिकेत राहणार आहेत.
खोटं आहे.
इथं या मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे यांना अडवण्यासाठी ही काही भाजपची व्यूहरचना आहे.
त्यातली मिटिंग त्यांची वैयक्तिक मिटिंग होती. ताईसाहेबांचं आम्ही जीवापेक्षा जास्त काम केलंय. ताईसाहेब आमच्यासोबत आहे, त्याच्यामुळे या मिटिंगला महत्त्व देण्याचा काही विषय नाही.
तुम्हाला मतदानावर, मतदारसंघामधल्या मतदानावर तर लक्षात येत असेल की काम केलं का नाही. प्रत्येक बूथ प्लस आहे आपल्या इथले.
आपण लोकसभेमध्ये श्रीकृष्णाची भूमिका टोटल रथ ज्यांनी जिल्हाभर हाकला ते आमचे नेते धनंजय मुंडे आणि त्यांचे सर्व सहकारी, सगळे आम्ही कार्यकर्ते, आमचा तालुका अध्यक्ष, महिला अध्यक्ष सगळे असतील, एक पाऊल भाजपच्या पुढे ठेवून आम्ही इमानी इतबारे जाती तेढ निर्माण झाली होती, धार्मिक तेढ निर्माण झाली होती, पण कार्यकर्त्यानं छातीचा कोट करून कुठलीही पर्वा न करता भारतीय जनता पक्षाचं काम महाराष्ट्रात कुठं झालं असेल इतकं माहीत नाही, पण आम्ही पहिल्यांदा एवढं, मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून सांगतो, मी धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आज भारतीय जनता पक्षाला मतदान केलं. कधीही आयुष्यात केलं नव्हतं. हे कुणामुळं केलं? नेतृत्वामुळं केलं. म्हणून आम्ही त्यांचं काम केलं. आता कुणी नाराजी व्यक्त केली असेल त्यांचं वैयक्तिक काही कारण असेल, पण पक्षाची त्यांची भूमिका ही आपल्याबरोबरच आहे. पीक विम्यासंदर्भात आज कृषी मंत्री यांनी बैठक घेतली बरं का, रँडम सर्वे केला. 8 दिवसात पूर्ण करून हा रँडम सर्वे पूर्ण करून 25% रक्कम आत्ता बैठक झाली मंत्रालयात, निरोप आला. आणि तुमच्या माध्यमातून मी ही <clears throat> सगळ्या विरोधकांना आणि शेतकऱ्यांना सुखद माहिती आणि विरोधकांना चपराक म्हणून सांगतो की रँडम सर्वे 8 दिवसात पूर्ण करून 25% अग्रिम देण्याचा निर्णय हा कॅबिनेटमध्ये शासकीय स्तरावर मुख्यमंत्र्यांनी त्याला सकारात्मकता दाखवली आणि अर्थ खात्यामध्ये तरतूद सुद्धा केलेली आहे. विम्यात काही गैरप्रकार झाला तर थेट गुन्हे दाखल करण्यात येतील हाही ठराव आज शासनानं अधिकृत घेतलेला आहे. आणि तुमच्याही कानावर तसं काही आलं तर त्या एजंटवर किंवा त्या विमा कंपनीवर आपण फौजदारी गुन्हा दाखल आपल्या माध्यमातून करू.
लोकसभा निवडणुकीमध्ये परळीने सर्वाधिक मताधिक्य दिलं होतं. विधानसभेला काय चित्र असेल, कशा पद्धतीने तुमची तयारी झालेली आहे? आणि
ते पेटी फुटल्यावर कळलं ना साहेब, पेटी फुटल्यावर कळल काय तयारी असेल, ते सुपारीबाज किती थांबते, कोण कोण येते ते कळणारच आहे.
एक पाऊल पडते पुढे. काल जर 2 मतं मिळाली असतील तर आज हा
काय लाभ आहे काय?
मग त्यांच्यातला अवमेळ पण दिसेल ना.
त्यातले काही जण आपल्याकडे येतील असं वाटतंय.
100%.
आम्हाला आम्हाला गरज नाही, आम्ही खूप आहेत.
गरज नाही त्यांची. तुम्ही इतके जण आहेत, जनता इतकी आहे.
हे बघा, इथं बहीण भाऊ एक आहे, त्याच्यामुळे तिसऱ्याचा निभाव इथं लागू शकत नाही. ते कुणी बी असू द्या, कुठला बी असू द्या, दाखवून दिले लोकसभेला ना, बघितलंय ना सगळ्यांनी.
अहो, ज्याची नगरपालिकेमध्ये
हे बघ.
काल पत्रकार परिषद घेण्याची लोकसभेला.
नगरसेवक नगरसेवक पदाला उभा टाकलं किंवा नगराध्यक्षाला उभा टाकलं तर दोन संख्या सुद्धा वाढत नाही,
काय झालं असं दोन?
मग अण्णा, ही धडपड कशासाठी आहे?
दोन अंकी संख्या वाढत नाही. ते आमदार
आमदारकीचे स्वप्ने पडतात बरोबर.
आता ऐकायला आमचे सोळंके साहेब शिवसेना पहिले प्रमुख होते, त्या बोला.
अहो, काही जणांचा नवऱ्याचाही विश्वास संपादन करू शकले नाही तर लोकांचा जनतेचा काय विश्वास संपादन करू शकणार आहे? जरा खालच्या पातळीला जाऊन बोलतो मी, कशाला उगा काढायला लावायला?
नवरा बायकोचं भांडण बोलणं बंद आहे ना सध्या.
बघ, नवऱ्याचाही विश्वास संपादन करू राहिले तर सर्वसामान्याचा कधी संपादन करणार आहे?
आणि ते आमदारकीची चर्चा करते.
अण्णा, विरोधकांची पत्रकार परिषद होण्यापूर्वी आणखी एक पत्रकार परिषद झाली होती राजाभाऊ फडके. त्यांनी एक आरोप केले, 450 कोटी रुपयांचा घोटाळा नगरपालिकेत झालेला आहे आणि
हे बघा, त्यांनी तक्रार, अहो राजेभाऊ फडच त्यांनीच एक 2 महिन्याखाली वर्क ऑर्डर आहे 10 कोटीची, घोटाळा कसा होऊ शकतोय?
त्यांनी आरोप केला तसा.
अहो, 10 कोटीची त्यांना लाईटचं काम त्यांच्या ह्याच्यावर सुटलेलं आहे ना, घोटाळा कसा होऊ शकतोय? वर्क ऑर्डर पाहिजे असेल दाखवत तुम्हाला. हे दिवसा स्वप्न पडायलेले आहेत वरिष्ठ पुढाऱ्याला भेटून, पण ते सक्सेस होणार नाही तिथं.
या तात्या.
परळी मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातला एक मोठा राजकीय नेता लक्ष घालतोय असं चर्चा आहे, कसं बघताय तुम्ही?
तात्या. नाही नाही, काय असतील ती काय.
एक हे बघा, कुठल्याही राजकीय नेत्याला लक्ष घालू द्या, इथं काही फरक पडणार नाही. दिवसा स्वप्न बघायला बघू द्या, तेवढा तरी आनंद घेऊ द्या. चहा सांगा सगळं त्यांना, आमचं एक चॅलेंज आहे, हे बैलगाडी ट्रॅक्टर रद्द करा, तुम्ही बी तिकडून विरोधात मोर्चा काढा, आम्ही विरोधात मोर्चा काढतो, समोरासमोर उद्या ना तुम्हाला बी बघायला मजा येईल, पत्रकारांना बी खरी कुणाची ताकद आहे काय काय. बैलगाड्या ट्रॅक्टर किरायाने भेटतात हो.
आणि गावगाव मतं कसे पडते ते पण बघा.
हो, ते बाया माणसासहित आणतो आम्ही प्रतिउत्तर द्यायला. हे बैलगाडी ट्रॅक्टर काय?
मोर्चानंतर तुम्ही प्रत्युत्तर देण्यासाठी मोर्चा.
ह्याला प्रत्युत्तर देऊन ह्याला काय त्याला मोठं करायचं, संपल्याला बाजार आहे, खुळखुळे येतील, ह्याला काय महत्व द्यायचं?
तेवढ्या लायकीच्याच नाही.
खुळखुळे आहेत, ह्यांचे काय जत्रात खुळखुळ्या वाजते पुन्हा फेकून देते. 2 महिन्याची जत्रा आहे.
घरातून सुद्धा रिटायर झाले सगळेजण. घरातून सुद्धा, गावातून तर झाले तर रिटायर. ज्यांना स्वतःच्या बहिणीचं लग्न करायचं माहीत नाही त्या साहेबांनी आज 2200 मुलीचं लग्न करून इथं दाखवलेलं आहे. त्याच्यावरती आज स्वतःच्या भावाची दैनंदिन असताना पुतणीचं लग्न केलं नाही आणि ती येऊन बोलायला पुढे.
अहो, इकडं जरांगे पाटील साहेबाचं अभिनंदन करतात काम करायला, म्हणजे ह्यांच्या पोटात का दुखायले? हा, ते काय कोण्या पक्षाचे आहेत का बिचारे? ते आंदोलन करतात त्यांच्या त्यांच्या समाजात, त्यांनी साहेबांचं अभिनंदन केलेलं आहे. हे कोण मंत्र्यावर आरोप करणार? केलं का नाही अभिनंदन?
हो, त्यांनी
बस.
प्रश्न आणखी कोणाचा?
आभार सगळ्यांचे.
ए, चहा दे, नाश्त्याचं चहा दे बघ काय.
ना ना, लगे गप्पा आता अनौपचारिक गप्पा होतील.